खर्चीला सिंहाचा अष्टभुजा अवतार धारण केला आणि तिथंच 5 किलोमीटर अंतरावर महिषाचा वध केला आणि दंडकारण्याकडे भोलेनाथानं पाठवलं. तर महाराज तिथून निघाल्या, मी चाललो दक्षिण यात्रेला. पायातले पद्म फुटले पद्मालय, पाट पाटल्या पडल्या पाटणातिरी, नस्तन मावळला नस्तनपूर, आनंदाचे दास ढाळले दाक्षायणी लासूर, वैजंती माळ तुटून पडली वैजापूर, कमंडलू पडला उकड क्षेत्र, हा मृत्यूलोकातील सर्व देवी भेटायला आल्या कोटमपूर. हा 3 दिवस अनुष्ठान केलं मायदेवी आणि इथं आल्या तर देवांची चतुर्मास्थली म्हणून देवगाव देवभूमी विश्रांती केली जयस्थानी. हा अपूर्व योग आपल्या नगरीचा आहे. श्रद्धा ठेवा. हा तुम्हाला सांगितलेलं आताच तराजू, हा त्याचं पुण्यफल शक्ती योग प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त शब्दावर वचनावर विश्वास ठेवा. थोडं भजन.